devendrafadanvis म्हणतात की राजकारण करू नका. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी ज्यावेळेस मागणी करताय, शेतकऱ्यांसाठी मागणी करताय, जेन्युइन मागणी करताय, तुमच्या खिशातनं नका देऊ, जे सरकारीच्या कोट्यातनं आहे, सीएम फंडातनं ते पैसे द्या शेतकऱ्यांना आणि ते शेतकऱ्यांच्या हक्काचे, कारण की सर्वसामान्याने ते टॅक्स भरून तुमच्याकडे जमा केला आहे, त्या टॅक्सचा जो काही पैसा आहे तो या शेतकऱ्यांना या परतीच्या काळामध्ये द्या, असं उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी बोलले. आता राजकारण कोण काय करतंय काय नाही मला माहित नाही, म्हणजे सोबत असणारे स्वतःच्या स्वार्थासाठी कधी साथ सोडतील कळणार नाही. राजकारणात नेत्यांची कवटीपणा, पाठीत खंजीर खुपसणं, पक्ष फोडणं या फालतू गोष्टी होतात आणि त्या तथाकथित नेत्याचे कार्यकर्ते त्याला मास्टर स्ट्रोक असे देखील नाव देतात. म्हणजे यांनी मास्टर स्ट्रोक नाव दिला होता ज्यावेळेस शिवसेना फोडली. पण या सगळ्या राजकारणाच्या विडक्यात एक साधा मनाचा, भोळ्या स्वभावाचा समंजस माणूस भरडला गेला, त्याचे नाव उद्धव ठाकरे. वाईट शिवसेनेचे राजकारण गेल्याचे वाटले नाही, सरकार येतील आणि जातील, पण उद्धव ठाकरे यासारख्या साध्या मनाच्या माणसाच्या पाठीत त्यांच्या स्वकीय म्हणजेच एकनाथ शिंदे यांच्याकडनं खंजीर खुपसला गेला, याचं दुःख जास्त वाटतं. <clears throat> खुर्चीचा मोह त्यांना असतो, ज्यांच्या स्वतःचे वजन राजकारणात टिकून ठेवायचे आहे. वर्षाची ओढ त्यांना असते, वर्षा बंगल्याची ओढ बरं का, ज्यांना मुख्यमंत्री ही खुर्ची काबीज करायची असते. उद्धव यांच्या बाबतीत दोन्ही बाबी त्यांच्यासाठी गौण होत्या. खुर्ची या मोह त्यांना कधीच नव्हता, ते तर विचित्र राजकीय परिस्थितीत खुर्चीवर बसलेले. वर्षाचा देखील मोह असल्याचे कारण त्यांनी सांगितलंच नाही, कारण राजकीय दृष्ट्या जरी वर्षा हे महत्वाचं स्थान असलं तरी मातोश्री हे महाराष्ट्रात सदैव केंद्रबिंदू असणारं आपल्या शिवसैनिकांचं आणि श्रद्धेचं स्थान. गेली 2.5 वर्ष राज्याला मुख्यमंत्री न होताच तर एक कुटुंब प्रमुख म्हणून मुख्यमंत्री कधी माज दाखवला नाही. एक बाप ज्या प्रकारे आपल्या पोरांना सांभाळतो त्याच पद्धतीने उद्धव ठाकरे यांनी कोरोना काळात महाराष्ट्र सांभाळला. बरं झालं त्या काळात devendrafadanvis मुख्यमंत्री नव्हता, हे महाराष्ट्र कधीच विसरू शकणार नाही. आता उद्धव ठाकरे सर्वात बलवान अशा शिवसेना पक्षप्रमुख पदावर विराजमान आहेत. त्या खुर्चीला मान आणि मोठी प्रतिष्ठा देखील आहे. मुख्यमंत्री पद फार तर फार 5 वर्ष असतं, नंतर काय सुशील कुमार शिंदे, अशोक चव्हाण, पृथ्वीराज चव्हाण, नारायण राणे अशी वेगवेगळी मंडळी मुख्यमंत्री पदावर बसून गेलेली आहे. पण आज राजकारण दुय्यम स्थान देऊनच या सगळ्या गोष्टी पुढे येत आहेत. एवढ्या लांब जाण्यापेक्षा देवेंद्र फडणवीस यांचंच उदाहरण घ्या ना, पुन्हा येईन पुन्हा येऊन बेंबीच्या देठापासून सांगणारे मुख्यमंत्री म्हणून देखील काम पाहणारे आज खुर्चीवर बसले. उद्धव ठाकरे यांच्या बाबतीत तसं नाही, कारण त्यांनी जीव त्या सत्तेच्या खुर्चीत आधीच कधीच अडकलेला नव्हता. विपरीत परिस्थिती त्यांनी मुख्यमंत्रीपद स्वीकारावे लागले. मुख्यमंत्रीपद स्वीकारल्यावरही ते मातोश्री बंगल्यावरच कारभार करत होते, परंतु काही शासकीय अधिकारी, पत्रकार यांच्या आग्रहस्थानावरून त्यांना वर्षा बंगल्यावर जावं लागलं होतं. पण या वर्षा बंगल्यावर आता या 25 लाखाचा बेड कोणी आणला? तो आणला देवेंद्र फडणवीसांनी. यापुढे उद्धव ठाकरे पक्ष संघटना पुन्हा बांधणी करण्याचं काम तर करणारच आहे आणि ते समोर देखील येणार आहे. त्यात 100% यशस्वी होतील याबद्दल तीळ मात्र शंका नाही, कारण जीवाभावाचे कट्टर शिवसैनिक हे त्यांच्या सोबतीला सदैव असणार आहेत. गेल्या काही दिवसात बाळासाहेबांची कट्टर नेत्यांची फौज उद्धव बाळासाहेब ठाकरेसाठी मैदानात पाहायला मिळणार आहे. ही ठाकरे परिवाराबरोबर प्रेम करणारी मंडळी ठाकरे परिवारासाठी 75 वर्षाचे दगडू सपकाळ जेव्हा दिवस रात्र पक्ष संघटनेसाठी मेहनत करतात आणि आपण पाहतो ज्या प्रकारे त्यांची निष्ठा किती खोलवर रुजलेली आहे, या सगळ्या गोष्टींचा विचार करता आज महाराष्ट्रातील जे शिवसैनिक आहे ते शिवसैनिक परत एकदा उद्धव बाळासाहेब ठाकरे तर बोलताच आहेत, पण इतर जे काही लोक आहेत, बीजेपी असो, शिवसेना असो किंवा काँग्रेस असो, जे त्यांना मानणारे होते, शिंदे गटाला मानणारे होते, आज उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची आठवण येते. कारण आहे जी काही अतिवृष्टी झाली, या अतिवृष्टीच्या काळात, परतीच्या काळात हे सरकार शेतकऱ्यांसोबत राहत नाहीये, शेतकऱ्यांकडे लक्ष द्यायला यांना वेळ नाहीये. हे आपले 25-25 लाखाचे बेड बुक करताय. ajit pawar चड्ड्या वर करून करून कुठेतरी शेताच्या बांधापर्यंतच जाते, शेतात देखील घुसत नाहीये. आणि हा devendrafadanvis गावात कुठल्या तरी पारावर, कुठल्या तरी मंदिरावर जाऊन तिथे आपली हे करतोय, काय सभा करतोय. आणि या सभेसाठीच मित्रांनो त्यांनी या सगळ्या म्हणजे सभा तर केलीच, पण तिथे जर कोणी विचारतंय की आम्हाला किती तुम्ही भरपाई देणार, त्यावेळेस राजकारण करू नको, राजकारण करू नको असा म्हणणारा devendrafadanvis असा म्हणणारा मुख्यमंत्री आपल्याला लाभलाय. ही अतिशय कलंकित बाब आहे आणि पुन्हा एकदा आपले उद्धव बाळासाहेब ठाकरे हे विराजमान व्हायला पाहिजे. अशा परिस्थितीत खरंच त्यांच्यासारख्या नेत्याची गरज आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक केलं नसेल अजून लाईक करून ठेवा. जय शिवराय, धन्यवाद.